Why not असं पर्पल जल्लोषमध्ये दिव्यांग कलाकारांच्या फॅशन शोनं वेधलं सर्वांचं लक्ष. रॅम्पवरून सांस्कृतिक जगताकडे टाकलेलं पाऊल, प्रत्येक पावलात दिसून येणारा आत्मविश्वास, सौंदर्याला भुरळ पडेल अशी चेहऱ्यावरील आश्वासक भावना आणि रसिकांची उत्स्फूर्तपणे मिळालेली दाद हे विलोभनीय दृश्य पर्पल जल्लोष कार्यक्रमात सादर झालेल्या why not असं या फॅशन शोच्या माध्यमातून दिसून आलं. पिंपरी चिंचवड महापालिका आणि दिव्यांग भवन यांच्या वतीनं दिव्यांग बांधवांसाठी सतरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या काळात पर्पल जल्लोष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते. चिंचवड येथील ऑटो क्लस्टर प्रदर्शन केंद्र येथे सुरू असलेल्या या कार्यक्रमामध्ये दिव्यांग व्यक्तींकडून why not असे या फॅशन शोचं सादरीकरण करण्यात आलं. पर्पल जल्लोष महोत्सवात दिव्यांग व्यक्तींचा फॅशन शो कार्यक्रम आयोजित करण्यामागे दिव्यांग व्यक्तींना प्रेरणा देणं, त्यांच्यातील आत्मविश्वास वाढवणं, त्यांच्यातील कलागुणांना वाव देणं हा होता. हा शो फॅशनच्या पलीकडे जाऊन समावेशकतेचा संदेश देणारा ठरला. समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणारा हा फॅशन शो ठरलाय. यामध्ये सहभागी झालेल्या कलाकारांचा आत्मविश्वास हा वाखणण्याजोगा आहे.
I think me stunned आहे आपला मिरेकल ऑन व्हील्सचे परफॉर्मन्स बघितल्यानंतर. पर्पल जल्लोष आपण तीन दिवसाचा प्रोग्राम सतरा, अठरा, एकोणीसला आपण घेतो आहे. बरेच याचे आपण कॉम्पोनंट ठेवले. आत्ता जे आपण बघितला सांस्कृतिक कार्यक्रम आणि आपले अँकर पण आता सांगत होते, जे आपले संपूर्ण या मिरेकल ऑन व्हील्स यांनी केलं की inclusion in culture which become something very very important. याच्या व्यतिरिक्त स्टार्टअप्सचे बरेच खूप छान एक्झिबिशन आहे. आपल्या कॉलेजचे मुलांचा पर्पल सॉल्वथॉनमध्ये हॅकथॉन आपण करतो आहे. आज सकाळी साहित्य संमेलन, गझलचा प्रोग्राम, बरेच जसे सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा झाले आणि उद्या दोन दिवसाचा आपला संपूर्ण कार्यक्रम आहे. जास्तीत जास्त लोकांनी पुढे यावा आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि डेफिनेटली तुम्ही इथून एनरिच होऊन जाणार आहे. सगळं जे आपला पर्सन्स विथ डिसेबिलिटीज, त्यांचे वेगवेगळे जे काही आपले आयाम आहे, त्याच्यातने शंभर टक्के लोक इथून एनरिच होऊन जाणार आहे. तर सर्वांची माझी विनंती आहे, सर्वांनी जास्तीत जास्त नंबर्समध्ये पुढे यावं. Thank you.